ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सारे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजन. स्वर्गीय आमदार डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन येथील देशभक्त रत्नापन्ना कुंभार सभागृह दत्तवाड येथे करण्यात आलं होतं.
प्रारंभी डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व सरपंच चंद्रकांत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते NS Patil, Suresh Patil Balgonnavar, उपसरपंच अकबर काले, उदय पाटील व सज्जन सिंग राजपूत आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या शिबिराचा दत्तवाड व पंचक्रोशीतील रुग्णांनी लाभ घेतला. शिबिरात मोफत मोतीबिंदू तपासणी व अत्यल्प दरात चष्मा वाटप करण्यात आला. एकूण 132 नेत्र रुग्णांनी याचा लाभ घेऊन त्यापैकी 35 नेत्र रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. यासाठी डॉक्टर कुसुम शैलेंद्र विश्वकर्मा, डॉक्टर आयुष सावंत यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी नंदादीप नेत्रालयाचे मार्केटिंग मॅनेजर जावेद साहेब, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पाटील, विरूपाक्ष हेरवाडे, प्रभाकर पाटील, देवराज पाटील, बसगोंडा पाटील, पत्रकार मिलिंद देशपांडे, आपासो गोरे, कुमारी गायत्री कुरुंदवाडे व माजी सरपंच संगीता झुनके आदी मान्यवरांसह गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक चंद्रशेखर कलगी तर आभार सुरेश पाटील बाळगोंडनावर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.